मी शांत आणि स्थिर आहे. तणाव माझ्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. मी शांत आणि स्थिर आहे. तणाव माझ्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. प्रत्येक श्वासासोबत मी चिंता सोडून देते आणि शांतता स्वीकारते. प्रत्येक श्वासासोबत मी चिंता सोडते आणि शांतता स्वीकारते. मी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करते आणि त्याचा आनंद घेते. मी वर्तमान क्षणावर लक्ष केंद्रित करते आणि त्याचा आनंद घेते. मी ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्यांना स्वीकारण्याची ताकद माझ्यात आहे. मी ज्या गोष्टी बदलू शकत नाही त्यांना स्वीकारण्याची ताकद माझ्यात आहे. मी प्रत्येक आव्हानाला शांततेने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाते. मी प्रत्येक आव्हानाला शांततेने आणि आत्मविश्वासाने सामोरे जाते. मी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करते आणि नकारात्मकता दूर ठेवते. मी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करते आणि नकारात्मकता दूर ठेवते. माझ्या आत आत्मविश्वास आहे जो मला कोणत्याही परिस्थितीत आधार देतो. माझ्या आत आत्मविश्वास आहे जो मला कोणत्याही परिस्थितीत आधार देतो. चिंता माझ्या सामर्थ्यावर मात करू शकत नाही. चिंता माझ्या सामर्थ्यावर मात करू शकत नाही. मी प्रत्येक दिवस शांतता आणि समाधानाने अनुभवते. मी प्रत्येक दिवस शांतता आणि समाधानाने अनुभवते. मी सध्या ज्या परिस्थितीला सामोरे जात आहे ती परिस्थिती तात्पुरती आहे. मी सध्या ज्या परिस्थितीला सामोरे जात आहे ती परिस्थिती तात्पुरती आहे. मी माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी योग्य निर्णय घेते. मी माझ्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी योग्य निर्णय घेते. माझ्या दिनचर्येत मी सकारात्मक सवयी आणते. माझ्या दिनचर्येत मी सकारात्मक सवयी आणते. मी समाधानकारक आणि तणावरहित जीवन जगण्यास पात्र आहे. मी समाधानकारक आणि तणावरहित जीवन जगण्यास पात्र आहे. मी माझ्या मनाला तणावमुक्त ठेवण्यासाठी सजग राहते. मी माझ्या मनाला तणावमुक्त ठेवण्यासाठी सजग राहते. मी नेहमी सकारात्मक विचार करून माझे मन शांत ठेवते. मी नेहमी सकारात्मक विचार करून माझे मन शांत ठेवते.